धनगर समाजास अनुसूचित जातीतून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी तेर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौकात शेळ्या मेंढ्यासह रस्ता रोको करण्यात आला. तेर येथे दिनांक 23 सप्टेंबर रोजी धनगर समाजाच्या वतीने धाराशिव ढोकी रस्त्यावरील छत्रपती संभाजी महाराज चौकात शेळ्या मेंढ्यासह धनगर समाजातील तरुणांनी ठाण मांडून रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी राज्य सरकारने धनगर समाजाच्या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे समाजामध्ये तीव्र स्वरूपाच्या भावना उमटत आहेत. या सरकारने लवकरात लवकर दखल घेण्यास यावी अशी मागणी यावेळी आंदोलकाच्या वतीने करण्यात आली.
आज तेर या ठिकाणी धनगर समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळण्यासाठी मुरुड धाराशिव या रस्त्यावरती रस्ता रोको केलेला आहे. धनगर समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र येऊन या आरक्षणाच्या मागणीसाठी या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. वाहनाच्या या ठिकाणी मोठ्या मोठ्या रांगा दिसत आहेत. आपल्यासोबत सक्सेना सलगर आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं काय मागण्या आहेत आपल्या.
आमच्या आजच्या मागण्या नाही आहेत. मला जबाबदारीने सांगायचं आहे, गेली कितीतरी स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा समाज या राज्यात नाही देशामध्ये राहतो आणि आज तुम्ही बघा त्यांचं संसदीय लोकशाहीमध्ये आज काय प्रमाण आहे रिप्रेझेंटेशनचं, 0. लोकसभेमध्ये 48 जागा लढवता एक माणूस नाही आहे त्या लोकसभेमध्ये या समाजाचा. सांगायला तर महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज आहे. दुसरं महत्त्वाचं कारण, या समाजातील आज 60 ते 70% लोक आजही दऱ्याखोऱ्यामध्ये 8-8 महिने राहतात, मेंढपाळ राहतात, भटकंती करतात. ते माणसं नाही आहेत का? आज महाराष्ट्र सरकारला मला विचारायचं आहे, तुम्हाला 3-3 करून सरकार करायला वेळ आहे, 50 खोके वाटायला वेळ आहेत, परंतु तुम्हाला आरक्षणासाठी 15 दिवस जे पंढरपूरमध्ये बांधव बसलेत त्यांना भेट द्यायला वेळ नाही. माननीय मुख्यमंत्र्यांना मला विचारायचं आहे, या राज्याला 2-2 DCM आहेत उपमुख्यमंत्री, काय असून ओळंबा नसून खोळंबा आहेत का? काही त्यांची प्रतिक्रिया नाही आहे. मला दाखवा, देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदेजी असतील, अजित पवार असतील, यांच्या प्रतिक्रिया आहेत का आंदोलनावर? 15 दिवस आज ते माणसं उपाशी आहेत, त्यांना भेटायला तुमचं शिष्टमंडळ नाही, लेखी कुठलं आश्वासन नाही. 288 आमदार आहेत या राज्यामध्ये. मला प्रश्न विचारायचा आहे, 288 आमदारापैकी किती आमदारांनी विधानभवनामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे धनगरांना अशी भूमिका घेतली? एकही तुम्हाला सापडणार नाही. 4 सोडले तर कोणीही तुम्हाला सापडणार नाही का? मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही मतं घेता यांचे 70-70 वर्ष तुम्ही मतं घेता, आमदार होता, मंत्री होता, परंतु तुम्हाला या समाजासाठी बोलावं वाटत नाही. हा दुजा भाव आहे. उलट देवेंद्रजींना माझा प्रश्न आहे, मराठा ओबीसी भांडण लावण्यापेक्षा आरक्षणाचे प्रश्न सोडवा, म्हणजे सगळ्यांचे वाद मिटतील. हे षडयंत्र चालणार नाही. राज्य हे शिवस्वराज्य छत्रपती शिवाजीराजांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, शाहू फुले आंबेडकर, अहिल्यादेवी होळकरांचं आहे. त्या अहिल्यादेवी ज्यांनी जम्मूपासून ते काश्मीरपर्यंत, काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत, बिहार ते महाराष्ट्र, गयेपासून त्र्यंबकेश्वरपर्यंत चारही दिशांनी अहिल्यादेवींनी विकास केला, एक पुरोगामी विचार रुजवला. कधी 300-400 वर्षाखाली. मग आज काय महाराष्ट्राला झालंय? महाराष्ट्राला ते आपल्या वाटत नाहीत का, असा आम्हाला प्रश्न पडतो. आणि माझं इशारा आहे या तिघाडी सरकारला, तुम्ही जर आरक्षणाच्या बाबतीत काही भूमिका नाही घेतली तर तुम्हाला जनता येणाऱ्या विधानसभेत आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि धनगरांची ताकद काय, जर देवेंद्रजी तुम्हाला CM करू शकतो तर तुम्हाला घरात सुद्धा बसवू शकतो, हे आम्हाला सांगायचं.
आपल्यासोबत आणखी समाज बांधव आहेत, सचिन देवकते आहेत. सचिन, काय वाटतंय, सरकार आरक्षण देईल का नाही?
ह्या सरकारनं आम्हाला दुसऱ्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणून देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले होते. त्या देवेंद्र फडणवीसांना आमचा सवाल आहे की आत्तापर्यंत तुमची पहिली कॅबिनेट साहेब संपलीच नाही का? तुम्ही धनगर समाजाला इतकं वेडं समजता का? आज पंढरपूरला 15 दिवसापासून उपोषण करते आहेत, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, परंतु आपण कुठल्याही प्रकारची त्यांची दखल आतापर्यंत घेतली नाही. मग हा समाज का भारतात राहत नाही का? पाकिस्तानमध्ये राहतो का? मग हा समाज जो एकेकाळी राजा समाज होता तो आज प्रजा समाज झाला आहे. त्या प्रजा समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की महारवाड्याच्या पलीकडे धनगरवाडे आहेत, म्हणून त्यांनी धनगर समाजाला आरक्षण दिलं होतं. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवरती तुम्ही आज राज्य करता, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना तुम्हाला मान्य नाही का? फक्त झोपेचं सोंग घ्यायचं. आम्ही म्हणायचं आमचं धनगराचं वेळ 12 वाजल्याशिवाय जात नाही, परंतु तुमचं आज 72 वर्ष झालं तुमचं वेळ जायना गेले राज्यकर्त्याचं. आज ह्या माध्यमातून मला एवढंच सरकारला इशारा द्यायचा आहे की आमच्या समाज बांधवाची येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण जर दखल घेतली नाही तर आज आम्ही फक्त रास्ता रोको केला आहे, उद्या तुम्हाला घराच्या बाहेर देखील आम्ही निघू देणार नाही. आणि येणाऱ्या काळात जशी 2014ला आम्ही सत्ता उलटून तुमची सत्ता आणली होती, आता आम्ही तुमची आणि ह्यांची तुमची सत्ता आणण्यासाठी नाही तर आमची सत्ता म्हणजे धनगर समाजाची सत्ता आम्ही निर्माण केल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये राहणार नाही.
तर आपण या ठिकाणी पाहिलं, धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी धनगर समाज मोठ्या संख्येने एकत्रित आलेला आहे. जर आमची मागणी मान्य नाही केली तर यापेक्षा तीव्र लढा करू असा इशारा सचिन देवकते व सक्षणा सलगर यांनी दिलेला आहे. त्या मागणीचं राज्य सरकारनं याची दखल घ्यावी, त्वरित यांच्या ST प्रवर्गाची अंमलबजावणी करावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. मी बापू नाईकवाडी, लोकाक्षर न्यूज चॅनल, तेर, धाराशिव.